तर जुलैच्या हप्त्याची वाट पाहत असणाऱ्या राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेविषयी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. आज 4 ऑगस्ट, आज सकाळपासूनच काही जिल्ह्यातील महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणे चालू झाले आहे. आता जे बाकी जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातील महिलांच्या खात्यावर सुद्धा कुठल्याही क्षणी लाडकी बहीण योजनेचे पैसे येऊ शकतात. आपला हा व्हिडिओ चालू असताना सुद्धा लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यावर येऊ शकते. तर राज्याच्या महिला व बाल विकास विभाग मंत्री आदितीताई तटकरे यांनी अशी माहिती दिली होती की रक्षाबंधनाच्या अगोदर म्हणजेच 9 तारखेच्या अगोदर, 9 तारखेला रक्षाबंधन आहे, आदितीताई तटकरे यांनी ट्विट करून ही माहिती दिली होती की 9 तारखेच्या अगोदर राज्यातल्या सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर 1500 रुपये जमा होणार आहे. आणि त्यासोबतच एक बातमी अशी येत आहे की जुलै महिन्याच्या हप्त्यासोबतच राज्यातील लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची ओवाळणी म्हणून ऑगस्टचा हप्ता सुद्धा देणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त होत आहे. तर ही माहिती फक्त आपल्या चॅनलवर तुम्हाला 100% खरी ऐकायला मिळत असते. आपल्या चॅनलवर फक्त 100% खरी माहिती असते. आता जुलैचे 1500 आणि ऑगस्टचे 1500 असे दोन्हीही मिळून 3000 रुपये लाडक्या बहिणींना आजपासून ते 9 तारखेच्या अगोदरपर्यंत जमा केले जाणार आहे. मागच्या वर्षी रक्षाबंधनानिमित्त तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जुलै व ऑगस्टचा हप्ता रक्षाबंधनाच्या निमित्ताने लाडक्या बहिणींना 3000 रुपये दिला होता, 1500 जुलैचे आणि 1500 ऑगस्टचे. त्याचसोबत यावर्षी सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे सुद्धा 3000 रुपये जुलै आणि ऑगस्टचे देतील अशी संभावना व्यक्त केल्या जात आहे. त्याचसोबत अशी चर्चा सुद्धा होत आहे की या महिन्यात 100% हप्त्याला जर उशीर होत असेल तर जुलैचे 1500 आणि ऑगस्टचे 1500 मिळणार आहे. त्याचसोबत काही महिलांना जूनचा हप्ता मिळाला नसेल तर अशा महिलांना जूनचा हप्ता न मिळण्याचं काय कारण आहे ते सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर एक महत्त्वपूर्ण माहिती येत आहे KYC संदर्भात की KYC जर तुम्ही केली नाही तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही अशी एक महत्त्वपूर्ण माहिती येत आहे. आणि ही KYC कुठे करायची आणि कसे करायची या संदर्भात सुद्धा आपण समोर व्हिडिओ पाहणार आहोत. त्यानंतर आपण जुलै आणि ऑगस्टचा हप्ता सुद्धा एकत्रित मिळेल काय या संदर्भात सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत, संपूर्ण पुराव्यासोबत माहिती पाहणार आहोत. आणि आपल्या चॅनलवर फक्त तुम्हाला हे खरे व्हिडिओ पाहायला मिळत असतात. तर हे पैसे मिळवण्यासाठी कोणकोणत्या महिला आता पात्र आहेत, कारण बऱ्याच महिलांना या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे.
जूनपर्यंत बऱ्याच महिलांना या योजनेतून वगळण्यात आलं आहे. 26 लाखापेक्षा जास्त महिलांना या योजनेतून वगळलेलं आहे आणि बऱ्याच महिलांचा हप्ता जून महिन्यात मिळालेला नाही, त्यांचा सुद्धा हप्ता थांबवलेला आहे. तर त्यांनी काय करावं म्हणजे त्यांना जूनचा हप्ता मिळेल हे सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर एक महत्त्वपूर्ण माहिती येत आहे, ती म्हणजे कोणत्या जिल्ह्यात किती महिला अपात्र झाल्या याविषयी सुद्धा एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडे आहे, ते सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर सर्व माता भगिनींना विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात तसेच सरकारी योजनेसंदर्भात ज्या नवनवीन अपडेट्स येत असतात, ज्या नवनवीन माहिती येत असतात, त्या सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. आपल्या चॅनलवर तुम्हाला ती माहिती सविस्तरपणे सांगितल्या जाते. आपला व्हिडिओ हा फार थोडासा असणार आहे आणि तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चला तर मग काय माहिती आहे जुलैच्या हप्त्याविषयीची ती आपण आता पाहून घेऊया. तर पाहून घ्या, लाडकी बहीण योजनेतून रक्षाबंधनाला डबल भेट. जुलै आणि ऑगस्टचे 3000 रुपये खात्यात जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर लाडक्या बहिणींच्या खात्यात जुलै आणि ऑगस्टचे पैसे 1500 जुलैचे आणि 1500 ऑगस्टचे असे मिळून 3000 रुपये जमा होणार असल्याची माहिती, प्राथमिक माहिती समोर येत आहे. तर यासाठी राज्य सरकारने 2984 कोटी रुपये महिला व बाल विकास विभाग मंत्रालयाकडे वर्ग केले आहे. आता तिथून ते पैसे लाडक्या बहिणीच्या अकाउंटवर जाणार आहे. काही महिलांना पैसेसुद्धा जमा होणे चालू झालेले आहे. आता कुठल्याही क्षणी जे उरलेल्या महिला आहेत त्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर पाहून घ्या, महाराष्ट्रातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आर्थिक सक्षमीकरणाचे प्रभावी साधन ठरली आहे. 2024 मध्ये सुरू झालेल्या या योजनेतून पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. सध्या जुलै 2025चा हप्ता कधी जमा होणार आणि रक्षाबंधनाच्या निमित्ताने जुलै आणि ऑगस्टचे हप्ते एकत्रित मिळणार का याबाबत महिलांना उत्सुकता लागलेली आहे. तर पाहून घ्या, आपण अगोदरच सांगितलं की जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्रित मिळणार का, तर अशी महिलांना उत्सुकता लागलेली आहे आणि अशी चर्चासुद्धा होत आहे की लाडक्या बहिणींना जुलै आणि ऑगस्टचे हप्ते एकत्रित मिळू शकते अशी संभावना व्यक्त केल्या जात आहे. तर जुलैच्या हप्त्यासाठी माहिती पाहून घ्या, जुलैच्या हप्त्यासाठी 2984 कोटी रुपये महिला व बाल विकास विभागाकडे वर्ग करण्यात आलेला आहे. तर राज्याच्या महिला व बाल विकास विभागाने 30 जुलै 2025 रोजी शासन निर्णय जाहीर करत जुलै महिन्याच्या हप्त्यासाठी 2984 कोटी रुपये वर्ग केले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यात कोणत्याही क्षणी जुलैचा 13वा हप्ता जमा होऊ शकतो. गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही रक्षाबंधनाच्या सणाला जुलै आणि ऑगस्टचे हप्ते एकत्रितपणे जमा होण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी 17 ऑगस्ट 2024 रोजी पुण्यातील छत्रपती क्रीडा संकुलात असाच शुभारंभ झाला होता. तिथे 3000 रुपये लाडक्या बहिणींना जुलै आणि ऑगस्टचे एकत्रित जमा झाले होते. त्यानंतर पाहून घ्या, रक्षाबंधनाला डबल भेट. तर असा सवाल आहे फक्त की रक्षाबंधनाला डबल भेट मिळणार का? तर रक्षाबंधन हा भावंडांमधील प्रेमाचा उत्सव आहे. यंदा 9 ऑगस्ट 2025 रोजी साजऱ्या होणाऱ्या सणाला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिक बळ मिळण्याची अपेक्षा आहे. सूत्रांनुसार जुलै व ऑगस्टचे हप्ते एकत्र जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांना 3000 रुपये मिळू शकतात. सणासुदीच्या काळात हप्ते जमा करण्याची सरकारची प्रथा लक्षात घेता यंदाही रक्षाबंधनाला ही रक्कम खात्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर आपण अगोदरच पाहत आलो की सणासुदीच्या निमित्ताने सरकार नेहमीच पैसे जमा करत असते. त्यावरूनच असं लक्षात येते की आता 3000 रुपये तुम्हाला मिळू शकते आणि अशी संभावना सर्वीकडे वर्तवल्या जात आहे की 3000 रुपये तुम्हाला मिळू शकते. तर त्यानंतर पाहून घ्या, 26,34,000 लाभार्थींचा हप्ता थांबवला आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या 26,34,000 महिलांचा हप्ता थांबवण्यात आलेला आहे. तर माहिती व तंत्रज्ञान विभागाने सादर केलेल्या माहितीनुसार सुमारे 26.34 लाख म्हणजे 26,34,000 लाभार्थी अपात्र असल्याचे आढळून आले. पण पुन्हा एक मी माहिती त्या महिलांना सांगू इच्छितो की ज्यांना जूनचा हप्ता मिळाला नाही त्यांनी चिंता करण्याची फारशी गरज नाही. जिल्हा अधिकाऱ्यांना आदेश देण्यात आलेले आहे की जे अर्ज आहेत त्यांना तुम्ही पुन्हा पडताळणी करा त्यांची, आणि ज्या महिला खरोखर पात्र असतील त्यांना पुन्हा या योजनेचा लाभ झाला पाहिजे. आणि तुम्ही जर खरोखर पात्र असाल तर तुम्हाला पुन्हा या योजनेचा लाभ होणार आहे. त्यामुळे जास्त चिंता करण्याची गरज नाही. भरपूर ऑनलाईन तक्रारी महिला व बालविकास विभागाकडे भरपूर तक्रारी गेलेल्या आहे. त्यामुळे ज्या महिला अपात्र करण्यात आल्या त्यांच्या अर्जाची पुन्हा पडताळणी होणार आहे आणि पात्र असणाऱ्या महिलांना नक्कीच याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे जून 2025 पासून या लाभार्थ्यांचा हप्ता तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आला आहे. तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केलेला आहे. मी अगोदरच सांगितलं की हे तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केलेलं आहे, तुम्हाला या योजनेतून बाहेर काढलेलं नाही. पुन्हा तुमचे अर्ज तपासून तुम्हाला या योजनेचा लाभ नक्कीच होणार आहे. यामुळे योजनेची पारदर्शकता व पात्रतेच्या निकषाचे काटेकोर पालन सुनिश्चित होत आहे. तरीही पात्र लाभार्थ्यांसाठी हप्त्याचे वितरण सुरूच राहणार आहे.
तर आत्तापर्यंत 12 हप्ते वितरित करण्यात आलेले आहे. या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत 12 हप्ते यशस्वीपणे वितरित करण्यात आलेले आहे. आता जुलै 2025चा हप्ता 13वा, आता जुलै 2025चा 13वा हप्ता लवकरच जमा होण्याची अपेक्षा आहे. ही योजना लाखो महिलांना आर्थिक स्वातंत्र्य आणि स्थिरता प्रदान करते. विशेषतः ग्रामीण आणि शहरी भागातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी ही योजना वरदान ठरलेली आहे. तर व्हिडिओच्या शेवटी आपण आता एक महत्त्वपूर्ण माहिती वाचणार आहोत. लाडकी बहीण ही योजना महिलांसाठी आर्थिक सक्षमीकरणाचे प्रतीक बनली आहे. रक्षाबंधनाच्या निमित्ताने यंदा महिलांना जुलै ऑगस्टचे हप्ते एकत्र मिळाल्यास हा सण त्यांच्यासाठी आनंददायी ठरणार आहे. आणि लाभार्थी महिलांना एक सल्ला आहे की त्यांनी त्यांच्या बँक खात्याची माहिती तपासून पाहावी आणि योजनेशी नवीनतम अपडेटसाठी सरकारी संकेतस्थळ किंवा स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधावा. यामुळे त्यांना हप्त्याचा लाभ वेळेवर मिळण्यास मदत होईल. तर पाहून घ्या, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे आता की तुम्ही तुमचे खाते तपासून पहा. ज्या महिलांना जूनचा हप्ता मिळाला नाही त्यांनी eKYC करणे सर्वात जास्त गरजेचे आहे. सर्वात महत्त्वाचा विषय आहे, eKYC आता सर्वत्र लागू करण्यात आलेली आहे आणि KYC हे सर्वात महत्त्वाचा विषय आहे. यानंतर जर eKYC तुम्ही केली नाही तर तुम्हाला यानंतर त्या योजनेचा लाभ होणार नाही. eKYC करण्यासाठी तुम्हाला त्या लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जाऊन KYC update करावी लागणार आहे. सध्या साईट उघडत नाही आहे, पण ज्यानंतर ते साईट उघडेल त्यानंतर तुम्ही तिथे जाऊन तुमची KYC नक्कीच करून घ्या. तर ही होती आजची अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती. लाडक्या बहिणींना अत्यंत आनंद होणार आहे, कारण तुम्हाला एकत्रित जुलै आणि ऑगस्टचा हप्ता मिळणार आहे 100%. तर माझी लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपल्या चॅनलवर नेहमी खरे, महत्त्वपूर्ण, माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळत असतात. त्यामुळे नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा. रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.